अ, काय सांग, अ, आज प्रल्हाद दादांची पुण्यतिथी आहे, काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
विषय असा आहे की आज प्रल्हाददादांचे विसावे स्मृती दिवस आहे आणि त्यांच्या शिंदे परिवाराने, शिंदे शाहीने, आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, दिनकर शिंदे, चंद्रकांत शिंदे या परिवारानं, शिंदे शाहीने दादांची, समर्थ शिंदे दादांची स्मृती आज समर्थक आजपर्यंत या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात स्मृती तेवत ठेवलेली आहे. आणि प्रल्हाददादांनी हा महाराष्ट्र घडवलेला आहे. त्यांच्या गायनाच्या माध्यमातून त्यांनी फुले शाहू आंबेडकरी चळवळीला हा आजचा तरुण हा दिशाहीन झाला होता, तो आज जो संघटित आहे तो प्रल्हाददादांसाठी वामनदादा कर्डक, विठ्ठलजी उमप यांनी बाबासाहेब त्यांच्या गायनाच्या माध्यमातून मांडलं. त्यांचं समाजाला खूप देणं आहे, त्यामुळे त्यांची स्मृती ही पुढचे हजारो वर्ष कायम राहणार आहे. आम्हाला म्हणजे मला तरी इथे येण्यासाठी अडचणी होत्या, परंतु आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, दिनकर शिंदे यांचं जे प्रेम आहे आणि प्रल्हादजी शिंदे यांचं जे योगदान आहे, उल्लेखनीय योगदान, त्या योगदानासाठी त्या योगदानासाठी आपल्याला इथे यावंच लागतं. आणि आपण आज बाबासाहेबांना स्मरण करून जे आज बाबासाहेबांची चळवळ जे आज आपण मोठी केलेली आहे, तर मी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीने मी प्रल्हाददादांना राष्ट्रीय स्तरावर आदरांजली अर्पित करतो. आणि इथे गायक कलाकार खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, तर गायक कलाकारांना मी शुभेच्छा देतो की समाज हा आता दादा तुमचं नाव
कालेनंद कालेनंद कवी कालेनंद.
कालेनंद साहेबांनी कवीनंद म्हणजे कुंकू लावीर रमानं ह्या गाण्याचे फेम, तर यांनी ज्याच्या गाण्याच्या माध्यमातून प्रल्हाददादांना श्रद्धांजली वाहिली तीच खरी श्रद्धांजली आहे.
सहा डिसेंबर.
तरी असे गायक कलाकार दिसतात, तयार आहेत, जिवंत आहेत आणि त्यांनी समाज घडवलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचा गौरवशाली सन्मान करतो आणि आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीने वामनदादा कर्डक, प्रल्हाददादा शिंदे, परत विठ्ठलजी उमप यांचाही मी नऊ ऑगस्टला उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना पुरस्कार, मरणोत्तर पुरस्कार देण्यात येत आहे आणि तो कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आहे. जय भीम, जय भारत, जय सदैव.